भारताच्या अचूक हल्ल्यामुळे पाकिस्तानची नूर खान हवाई तळाजवळील अण्वस्त्र धोक्यात. किरणोत्सर्गाच्या धोक्याचा इशारा मिळताच अमेरिकेकडून पंतप्रधान मोदींना फोन, युद्धबंदीचा निर्णय. भारत आणि पाकिस्तानच्या DGMO म्हणजेच डायरेक्ट जनरल मिलिटरी ऑपरेशन्स दरम्यान 12 वाजता चर्चा. युद्धबंदीनंतर फक्त पाकिस्तानच्या DGMOशी बोलणार, इतर कोणताही देश सामील होणार नाही, भारतानं केलं स्पष्ट. ऑपरेशन सिंदूरचं मोठं यश. कंदाहार विमान अपहरण आणि पुलवामा हल्ल्यातील दहशतवादी युसुफ अझहर, अब्दुल रौफ आणि मुदासिर अहमदचा खात्मा. भारतीय लष्करानं जाहीर केले नाव. पाकिस्ताननं युद्धबंदी तोडल्यास जोरदार प्रत्युत्तर देऊ, भारतीय लष्कराचा इशारा. तर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकचे 40 सैनिक आणि 100हून जास्त दहशतवादी ठार केल्याची माहिती. भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर पूर्ण शांतता. तब्बल 20 दिवसानंतर पाकिस्तानकडून LOCवर गोळीबार नाही. जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब, गुजरातच्या सीमावर्ती भागात जनजीवन पूर्वपदावर येण्यास सुरुवात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली उच्चस्तरीय बैठक. नागरी आणि लष्करी समन्वयाबाबत होणार चर्चा. वर्षा निवासस्थानी सकाळी 11 वाजता बैठक. IPL 16 मे पासून पुन्हा सुरू होण्याची शक्यता. उर्वरित 16 सामने फक्त 3 शहरांमध्ये खेळवले जाऊ शकतात. भारत पाक तणावामुळे लीग काही काळासाठी स्थगित. अमेरिका आणि चीन दरम्यान व्यापार कराराची घोषणा. चर्चेनंतर दोन्ही देशाचा निर्णय. अमेरिका चीन दरम्यान टॅरिफ वॉर संपण्याची शक्यता. भिवंडीतील वडपे गावात 2 गोदामांमध्ये अग्नितांडव. कपडे, मेडिकल, केमिकल, इलेक्ट्रॉनिक साठा आगीच्या भक्ष्यस्थानी. सुदैवाने जीवितहानी नाही. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार. 6 जूनपासून महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्याचा अंदाज. मान्सून केरळमध्ये 23 ते 25 मे दरम्यान दाखल होण्याचा अंदाज. Nagpur आणि संभाजीनगरमध्ये अवकाळीची हजेरी. सिल्लोड, कन्नड, गंगापूर, पैठण तालुक्यांना सर्वाधिक फटका. सिल्लोड आणि पैठणमध्ये वीज पडून 4 जनावरे ठार. तिबेटमध्ये 5.7 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप. जीवित आणि वित्तीय हानीची अद्यापही अधिकृत माहिती नाही. तर नेपाळ, भूतानसह भारतातील UP, Bihar, पश्चिम बंगाललाही धक्के.